नमस्कार. तर आम्ही आलोय विठ्ठल मंदिरात. हे मंदिर बऱ्याच दिवसापासून पाटलांचं चाललं होतं की इथे यायचंय, इथे यायचंय. आज पहिल्यांदाच आलोय, पण इतकं शांत वातावरण आहे ना, खूप छान आहे, खूप छान.
मस्त मामाचं वाटतंय.
रामकृष्ण हरी. छानसं मंदिर आहे असं. <laughs> रामकृष्ण. असं छान विठ्ठल दर्शन आहे बघा, किती सुंदर आहे मंदिर. विठोबाराया, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, किती सुंदर आहेत बघा विठू माऊली. आणि इकडं रखुमाई. रखुमाई बघा किती छान नटून बसलीये. छान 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 माता माऊली. सुंदर असा साज घातलाय तिला, किती छान दिसते मूर्ती. इथून एंट्री आहे आतमध्ये. इतकं सुंदर परिसर आहे ना, शांत. लय राग आला की इथे येऊन बसावं, मन शांतच होते, खरंच शांत होते. आणि पूर्ण असं कॉन्क्रीटमध्ये करून घेतलेले. ते काय ऊसा तिथे?
कुठलं?
हे सभा मंडप कशाचं आहे? अहो लग्न बिग्न होतं तिथं बघा ना, कार्यालयासारखं आहे ते, पलीकडे स्टेज वगैरे दिसतोय.
होत असतील की. तिकडे तिकडे पलीकडे टेच आहे ते कार्यालय, तिथे जेवण बिवणं होत असते.
हा हा, हे काय स्टेज सारखं आहे आतमध्ये.
गाड्याला पार्किंगला बी भरपूर आहे की.
हो, लग्न होत असते तिथं.
हम्म. ते आपलं बनातलं कसं आहे, बनाचं मंदिर तिथं.
हा, अहो आपलं बन तरी बारीक आहे, हे बनापेक्षा मोठं आहे.
हम्म.
छान आहे असं सुंदर परिसर आहे. इकडं राहण्याची पण सोय आहे, रूम वगैरे आहेत. आणि इथं मारुती रायाचं मंदिर आहे. खूप छान आहे, खूप छान, खरंच खूप छान आणि मन शांत प्रसन्न वातावरण आहे एकदम. रामकृष्ण हरी. यांचं ऑफिस दिसतंय इथं. एक मिनिट, आपण जवळ जाऊन बघू काय आहे.
ट्रस्टमध्ये विठ्ठल रुक्मिणी सेवा भावी ट्रस्ट रुई. ओके ओके, रुईमध्ये आहे का हे? आणि स्वतः पद अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सचिव, सल्लागार आणि विश्वस्त. मंदिराला सगळीकडून उतरण्यासाठी पायऱ्या आहेत आणि ते कार्यालयच दिसते बघा, म्हणजे लग्न वगैरे होऊ शकतं तिथे. तर अशा प्रकारे आहे, खूप छान आहे. पाण्याची सोय आहे, फिल्टर आहे तिथं. हे बघा इथं फिल्टर आहे. मी जाणार नाहीये तिकडे आता पाहण्यासाठी, पाय खूप दुखतात ते, पण छान आहे. म्हणजे स्वतंत्र फिल्टर पण बसवलंय त्यांनी, टाकी आहे मोठी. झाडाच्या खाली बघा ना किती गार सावली, कुठं तरी ऊन दिसते का, किती दाट सावली. असे वरिष्ठ मंडळी झोपलेत बघा, खूप छान आहे. हे बघा छत कसं आहे त्याचं आतमध्ये नारळासारखं आहे ना स्वाती ताई? ते नारळासारखं दिसते का नाही बघा ना. मस्त काम, म्हणजे वेगळंच काम केलंय. हो, नक्षी काम वगैरे छान केलेलं आहे याच्यावर असं.